बदलापूर येथील लैंगिक शोषण प्रकरणात आरोपी अक्षय शिंदे याचा गोळीबारात मृत्यू झाला आहे. अक्षय शिंदे यांनी पोलिसांची बंदूक हिसकावून पोलिसांवर बंदूक चालवली. हवेत बंदूक चालवली. या घटनेवेळी पोलिसांनी संरक्षणासाठी गोळीबार केला. यात आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाला आहे. सर्वत्र या एन्काउंटरची चर्चा सुरू आहे. चला तर पाहूया या एन्काउंटरबद्दल नागरिकांकडून काय मत व्यक्त केले जात आहे.
बदलापूर येथे झालेल्या घटनेचा आरोपी अक्षय शिंदे याला झालेल्या याच्या एन्काउंटर झाला. आरोपीला अशा प्रकारे शिक्षा देण्यात आली हे खूप चांगली गोष्ट आहे. आणि अशा प्रकारे जर आरोपीला शिक्षा होत राहिली तर जी घटना घड घडणार आहे, जो आरोपी आहे तो आधीच विचार करेल ह्या एन्काउंटरचा. महिलांवर होणाऱ्या ह्या अत्याचारावर एक एकदम असा एक चांगल्या प्रकारचा आळा बसणार आहे. अशा प्रकारे जर असे एन्काउंटर होत राहिले, आरोपींना अशा प्रकारे शिक्षा भेटत राहिली तर खूप म्हणजे वातावरण एकदम फ्री होऊन जाईल महिलांना वावरण्यास.
एन्काउंटरमध्ये गोळी झाडून त्यां त्याची हत्या म्हणा, वध म्हणा, हे केलेलं आहे आणि हे चांगलं केलेलं आहे माझ्या तर मनाने. आणि हे अशा वृत्तीला हे असे एन्काउंटर केल्याच्या नंतर जरा भीती येईल की मुलीला छेडणार नाहीत त्यांनी, आणि छेडले तर त्यांना असं वाटेल की आता तात्काळ पोलीस एन्काउंटर करताय, त्यामुळे थोडं थोडं का होईना त्यांच्या मनात भीती येईल, निर्माण होईल. पण असं प्रत्येक प्रत्येक रेप करणाऱ्या आरोपीवर झालं पाहिजे ही माझी नाही, पुऱ्या देशवासीची उमेद आहे, उमेद. कारण की आपल्या देशात कसं आहे, बलात्कार झाला मग त्याचा केस चालणार, केस मग हायकोर्ट हायकोर्ट हे असं चालणार. मग पोलीस कोणते कोणते आरोपी बलाढ्य असतात ते आपल्या पैशाचा किंवा ओळखीचा फायदा उचलून ते काही ना काही जुगाड करून त्या त्या गुन्ह्यातून पळवाट काढ पळवाट काढायचा प्रयत्न करतात. जसं माहीत झालं की ह्यानेच केलेला शंभर टक्के गुन्हा, त्याला तात्काळ तिथेच फाशी किंवा एन्काउंटर केलं पाहिजे.